होमिओपॅथी डॉक्टरांच्या वतीनं आपल्या विविध मागणींसाठी हिंगोलीचे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन पाठविण्यात आले. होमिओपॅथी डॉक्टरांच्या वतीनं जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन पाठवून आपल्या विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्ह्यातील मोठ्या संख्येनं डॉक्टर उपस्थित होते.
सर, आम्ही गेल्या जवळपास आमचा जो एक लढा होता, तर तो लढा जवळपास साधारण आम्ही 40 वर्षापासून हा लढा होता की आम्हाला एखादा ॲलोपॅथिकसाठी, ॲलोपॅथिक प्रॅक्टिस करण्यासाठी एखादा ब्रिज कोर्स मिळावा. तो आम्ही जवळपास 20-25 वर्ष लढा लढला आणि त्याच्यानंतर सर, म्हणजे आपल्या महाराष्ट्र शासनानं विधान परिषद आणि विधानसभेमध्ये तो कायदा मान्य करून राज्यपालाची स्वाक्षरी झाली की बा जे खेड्यापाड्यामध्ये जे गोरगरीब लोक असतात, रोजमजूरदार लोक असतात, त्यांना तेवढी सुविधा मिळत नाही. जे आपले ॲलोपॅथिक डॉक्टर MD, MBBS वाले आहेत, ते तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. कारण आपण आता जरी बघितलं प्रत्यक्षामध्ये, तर आता पण आपल्याला कुठला एखादा MBBS doctor खेड्यामध्ये प्रॅक्टिस केलेला दिसत नाही. त्याच्यामुळे त्यांनी एक हा काहीतरी त्याच्यातून मार्ग काढावा की गोरगरिबाची, खेड्यापाड्यातल्या प्रत्येक लोकांची सुविधा निर्माण व्हावी, यासाठी त्यांनी हा शासनाने एक ब्रिज कोर्स काढला होता. तो काढला आणि आम्ही पारित करायने असा नाही तो आम्ही होमिओपॅथिक कॉलेजला नाही, जिथं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आहेत अशा ठिकाणी आम्ही हा ब्रिज कोर्स एक वर्षाचा परिपूर्ण केलाय. मी सर जवळपास 20 वर्ष अगोदर प्रॅक्टिस केली, त्याच्यानंतर माझं वय सुद्धा नव्हतं की तो कोर्स करायचा, पण मी 24 तास अभ्यास करून एवढा जेवढा काय अभ्यास मी माझ्या BHMS ला असताना केला नाही, त्याच्यापेक्षा 10 पटीने अभ्यास करून मी तो कोर्स पास झालोय. आणि आज आम्ही त्या पूर्ण याच्या प्रवाहात येण्याच्या तयारीत असताना जे IMA वाले आहेत ते आम्हाला याबद्दल विरोध करतात. काहीतरी जो समाजामध्ये गैर प्रकार समजून लोकांना सांगतात की यांचं शिक्षण तेवढं झालेलं नाही, पण त्यांचे जेवढे त्यांना अनाटॉमी, पॅथॉलॉजी, फिजिओलॉजी, ENT जेवढे काही सब्जेक्ट होते ते आम्हाला होते, ते तर आम्ही कंप्लीट केलेच होते आणि केलेले आहेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त ब्रिज कोर्स हा आम्ही केलाय, शासनाने मान्यता दिलेली आहे. आम्हाला फक्त शासनाला एवढीच विनंती करायची आहे की आम्हाला MMC मध्ये सामील करावं आणि यांनी पण समाजापर्यंत असा कुठला एखादा असा खराब किंवा आम्हाला काही आमच्या जे ब्रिज कोर्स केलेल्यांना कुणाला त्रास होईल असं काही कृत्य करू नये.
NTV news Marathi, Hingoli.